आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊत दोषी ठरलेले आहेत. मेधा किरीट सोमय्या यांनी याचिका दाखल केली होती. संजय राऊतांना 15 दिवसांची कैद तर 25 हजारांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, संजय राऊत अडचणीत येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊत दोषी ठरलेत. मेधा किरीट सोमय्या यांनी दाखल केली होती ही याचिका आणि संजय राऊतांना आता 15 दिवसांची कैद आणि 25 हजारांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी ही आपण पाहतोय. संजय राऊत यांचा पाय आणखी खोलात गेलेला आहे, अडचणीत सापडलेले आहेत. अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊत दोषी ठरलेत. मेधा किरीट सोमय्या यांनी याचिका दाखल केली होती आणि या याचिकेअंती आता संजय राऊत दोषी ठरलेत. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, या संदर्भातला अधिकचा तपशील. विधानसभा निवडणुकीच्या आधीच संजय राऊतांना हा मोठा धक्का.
प्रज्ञा, आपण बघू शकतो आत्ताच्या घडीची ही सर्वात मोठी बातमी आहे की संजय राऊत हे दोषी आढळलेले आहेत.
जी.
माझगाव कोर्टाने जे आहे त्यांच्यावर दोषीचा आरोप जो करण्यात आला होता त्याच्यावर त्यांना 25,000चा दंड आणि सोबतच सर्वात महत्वाचं म्हणजे 15 दिवसांची कैद जी आहे ही सांगण्यात आलेली आहे.
जी.
किरीट सोमय्या यांच्या ज्या पत्नी आहेत मेघा किरीट सोमय्या यांनी त्यांच्या विरोधामध्ये जो आहे याचिका टाकली होती. नुकसानीचा जो आरोप त्यांनी केला होता त्यामध्ये त्यांचे वकील जे आहेत विवेकानंद गुप्ता यांचा विजय झालेला आहे.
जी.
संजय राऊत यांना दंड जो आहे 25,000चा आकारण्यात आलेला आहे. सोबतच 15 दिवसांची कैद देखील सांगण्यात आलेली आहे.
जी.
माझगाव कोर्टाने हा निर्णय दिला आहे आणि सोबतच संजय राऊत आता वरच्या कोर्टात जाणार का हे देखील पाहणं तेवढंच महत्वाचं ठरणार आहे.
जी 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 शुभम, नेमकं प्रकरण काय आहे हे?
पण विधानसभा निवडणुकीच्या आधी अशा प्रकारे समोर येणं कोर्टाचा अहवाल आणि त्यानंतर संजय राऊत यांना मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासाठी देखील हे खूप मोठं नुकसान आहे आणि खूप मोठं आव्हान आहे, कारण की संजय राऊत हे महत्वाची भूमिका बजावत आहेत आणि त्यामध्येच हे घडून आलेलं आहे. त्यामुळे नेमकं पुढे काय होणार हे पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे. प्रज्ञा,
शुभम, मात्र हे प्रकरण नेमकं काय आहे मेधा सोमय्या यांचं?
अर्थातच आपल्याला माहिती आहे की 1.5 वर्ष आधी जे आहे किरीट सोमय्या यांच्याबद्दल हे महाविकास आघाडीमधील नेत्यांचे सर्व घोटाळे बाहेर काढत होते आणि त्याच वेळेस संजय राऊत यांनी देखील किरीट सोमय्या यांच्याबद्दलचे काही प्रकरण जी आहेत ती बाहेर काढली होती आणि त्यामुळे किरीट सोमय्या यांची आबरू नुकसानी झाली होती आणि त्याच अनुषंगाने जे आहे मेघा किरीट सोमय्या, ज्या किरीट सोमय्या यांच्या पत्नी आहेत, त्यांनी ही जी आहे कोर्टात धाव घेतली होती आणि याचाच निकाल जो आहे आता लागलेला आहे आणि इथून पुढे संजय राऊत आणि त्यांची न्यायालयीन प्रक्रिया सांभाळणारे सर्व टीम आहे ते काय करणार हे पाहणं देखील तेवढंच महत्वाचं असणार आहे.
जी.
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊत आता दोषी ठरलेले आहेत. मेधा किरीट सोमय्या यांनी याचिका दाखल केली होती. राऊतांना आता 15 दिवसांची कैद आणि 25 हजारांचा दंड ठोठावण्यात आला आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधीच आता संजय राऊतांना हा मोठा धक्का सहन करावा लागणार आहे, कारण त्यांच्या अडचणीत वाढ होणार आहे. अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊत दोषी ठरलेले आहेत. Medha Kirit Somaiya म्हणजेच किरीट सोमय्या यांच्या पत्नी यांनी याचिका दाखल केली होती आणि या याचिकेवर सुनावणी पार पडली. संजय राऊतांना 15 दिवसांची कैद सुनावण्यात आलेली आहे. त्याचबरोबर 25 हजारांचा दंड सुद्धा ठोठावण्यात आलेला आहे. आताची सर्वात ही महत्त्वाची बातमी. शौचालय बांधकामात 100 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप त्यांनी केला होता. मेधा सोमय्या आणि किरीट सोमय्यांवर राऊतांनी आरोप केला होता आणि त्यानंतर अब्रू नुकसानीची दावा यावेळी करण्यात आलाय. तर आपल्यासोबत बोलण्यासाठी राजकीय विश्लेषक जयंत माइंडकर हे जोडले गेलेले आहेत. माइंडकरजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो.
विधानसभा निवडणुकीच्या आधीच राऊतांना हा धक्का बसलेला आहे. अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊत आता दोषी ठरलेले आहेत. संजय राऊतांच्या आता अडचणी कशा वाढण्याची शक्यता आहे?
नाही, ठीक आहे, ते त्याच्यावर म्हणजे वरच्या कोर्टात जाऊ शकतात एवढंच आहे. त्यांनी जे काही आरोप केलेले आहेत Sanjay Raut.
माइंडकरजी जरा थांबवते, सुप्रिया सुळे बोलतायत, आपण थेट जातोय.
हा एक मोठाच प्रश्न आहे. आणि काल तर मी त्या डर्टी डझनपैकी एका माणसाचा फोटो माननीय अमित शहाजींबरोबर बघितला. म्हणजे ज्यांना एक वर्षापूर्वी हे डर्टी डझन म्हणत होते तेच डर्टी अतिशय विनम्रपणे अमित शहांना भेटले. मला कौतुक दोघांचंही वाटतं, अमित शहांचंही वाटतं, कारण का त्यांचा पक्ष त्यांना डर्टी डझनपैकी एक म्हणत होता. आणि मला गंमत त्या माणसाची पण वाटते ज्याच्या घरावर त्याच्या बायकोला लढावं लागलं, त्यांच्या नातवंडांना दूध मिळत नव्हतं, त्यांची बायको लढत होती, तिथे ज्यांनी ईडी सीबीआय तुमच्या घरात पाठवलं, तुमच्या नातवंडांचे हाल झाले, ते त्यांना विनम्रपणे अभिवादन करत होतो. रामकृष्ण हरी. मी तर केलं नसतं कधी. आणि जर सदानंदनी मला असं केलं असतं तर मला फार दुःख झालं असतं. अरे अशा लढणाऱ्या बायका पाहिजेत, मग आम्ही बऱ्या यांच्यापेक्षा. माझ्या घरी ईडी पाठवली असती ना तर मी म्हणलं असतं ईडी इन्क्वायरी करा, मी नसते विनम्रपणे झुक.
तर या संदर्भात बोलण्यासाठी भाजपा आमदार राम कदम हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कदमजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो हो.
वारंवार संजय राऊत हे पत्रकार परिषद घेत महायुतीवर टीका करताना पाहायला मिळतात आणि आज स्वतःच ते आता एका खटल्यात दोषी ठरलेले आहेत. Medha Kirit Somaiya यांनी याचिका दाखल केली होती. खरं तर संजय राऊतांनी आरोप केला होता त्यांच्यावर आणि अब्रू नुकसानीचा दावा मेधा सोमय्या यांनी केला होता. या संदर्भात आपली प्रतिक्रिया, आता राऊतांचं काय पाऊल असेल, काय वाटतं आपल्याला?
मुळामध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळ हे उबाठा गटाचे नेते बेछूट आरोप, कोणताही तर्क नाही, कोणताही आधार नाही, बिनबुडाचे आरोप गेली सातत्यानं 2.5 वर्ष करतात.
जी जी
आणि आज माननीय न्यायालयानं स्वतःही उत्तम अशी चपराक उबाठा गटाच्या नेत्यांना दिली.
जी
आणि हा किती मोठा अपमान आणि किती मोठं खोटं बोलत होते हे पूर्ण महाराष्ट्राच्या समोर, जनतेच्या समोर आलेलं आहे.
जी
जनतेने हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे खोटं बोलण्याला, लोकांवर खोटे आरोप करणाऱ्याला मूक संपत्ती कोणाची होती? मूक संमती श्रीमान माननीय उद्धव ठाकरे साहेबांची स्वतः होती.
जी
असे बिनबुडाचे आरोप त्यांचे नेते करतात, त्यांचा पक्ष काही बोलत नाही, त्यांचे नेते काही बोलत नाही.
जी
म्हणजे याचा अर्थ कोणावरही खोटे आरोप करा, पण माननीय उद्धव ठाकरे त्याच्यावर एकही प्रतिक्रिया देणार नाहीत, उलट त्याला प्रोत्साहन देतील. अशा प्रकारचं वातावरण मागची 2.5 वर्ष आपण पाहतो.
जी
तर त्याच्यामुळे आज माननीय न्यायालयानं उबाठा गटाच्या नेत्यांना अद्दल घडवले. इथून पुढे तरी त्यांना सद्बुद्धी यावी. राजकारणात आरोप प्रत्यारोप होत असतात, जरूर त्यांनी आरोप करावेत, पण आरोपाला आधार असले पाहिजे.
जी
उगाच लोकांना गृहीत धरायचं, आपण काहीही बोललं तर तो लोकांना पटतं असं लोकांना गृहीत धरून जर कोणी आरोप करत असेल तर न्यायालय या देशामध्ये आहे जे न्यायालय न्यायालयाचं काम करतं. आणि आज न्यायालयानं स्पष्ट दाखवून दिलंय की श्रीमान उबाठा गटाचे नेते जे सकाळ दुपार पत्रकार परिषद घेतात यांना गंभीरपणे कुणीच घेऊ नये.
जी
त्यांच्या आरोपात तथ्य असत नाही, ते खोटं बोलतात, बिनबुडाचं बोलतात, उगाच बोलायचं म्हणून बोलतात. हे स्पष्ट झालंय. हे महाराष्ट्राच्या जनतेने इथून पुढे लक्षात ठेवलं पाहिजे.
जी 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 धन्यवाद कदमजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात. आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, संजय राऊत आणखी गोत्यात आलेले आहेत, कारण संजय राऊत हे दोषी ठरलेत. अब्रू नुकसानीच्या खटल्यात दोषी ठरलेत. Medha Kirit Somaiya यांनी याचिका दाखल केली होती. संजय राऊतांना आता 15 दिवसांची कैद आणि 25 हजारांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. तर 100 कोटींचा शौचालयाचा घोटाळा त्यांनी उघडकीस समोर आणला होता. त्यांनी आरोप केला होता किरीट सोमय्या आणि मेधा सोमय्या यांच्यावर आणि त्यानंतर Medha Kirit Somaiya यांनी न्यायालयात धाव घेतली होती, याचिका दाखल केली होती आणि या खटल्यात आता संजय राऊत दोषी ठरलेले आहेत. तर संजय राऊतांना 15 दिवसांची कैद आणि 25 हजारांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, कारण संजय राऊत हे सातत्याने पत्रकार परिषद घेत महायुतीवर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर, देवेंद्र फडणवीसांवर टीका करताना दिसतात. त्याचबरोबर अनेक घोटाळे घोटाळ्यांचा आरोप महायुतीवर करताना पाहायला मिळतात आणि आता त्यातच संजय राऊत स्वतःच एका खटल्यात दोषी ठरलेले आहेत. अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊत दोषी ठरलेले आहेत आणि आता विधानसभा निवडणुकीच्या आधी संजय राऊतांना हा मोठा झटका. Medha Kirit Somaiya यांनी या संदर्भात याचिका दाखल केली होती. संजय राऊतांना आता 15 दिवसांची कैद आणि 25 हजारांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, मेधा सोमय्या आणि किरीट सोमय्या यांच्यावर राऊतांनी आरोप केले होते आणि त्यानंतर मेधा सोमय्या यांनी न्यायालयात धाव घेतली होती. राऊतांवर IPCच्या 499 अंतर्गत खटला चालवण्यात आलेला आहे. त्याची सर्वात महत्त्वाची बातमी पाहतोय आपण, शिवडीच्या शहर न्यायदंडाधिकाऱ्यांची ही शिक्षा आपण पाहतोय. न्यायदंडाधिकाऱ्यांकडून संजय राऊतांना दोषी ठरवण्यात आलेला आहे. अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊत दोषी ठरलेले आहेत. कोर्टाकडून संजय राऊतांना 15 दिवसांची कैद सुनावण्यात आलेली आहे. आता यावर संजय राऊतांची काय भूमिका असेल, काय पाऊल असेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊत दोषी ठरलेले आहेत. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, विधानसभा निवडणुकीच्या आधी संजय राऊतांना झटका. Medha Kirit Somaiya यांनी याचिका दाखल केली होती. संजय राऊतांना आता 15 दिवसांची कैद सुनावण्यात आलेली आहे आणि संजय राऊतांना 25 हजारांचा दंडही ठोठावण्यात आलेला आहे. तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी, अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊत दोषी ठरलेले आहेत. Medha Kirit Somaiya यांनी याचिका दाखल केली होती. संजय राऊतांना 15 दिवसांची कैद सुनावण्यात आलेली आहे आणि 25 हजारांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. त्याची सर्वात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, संजय राऊतांना विधानसभा निवडणुकीच्या आधीच झटका बसलेला आहे, धक्का बसलेला आहे. कारण संजय राऊत यांचा पाय आणखी गोत्यात गेलेला आहे. कारण पत्रकार परिषद घेत संजय राऊत सातत्याने महायुतीवर टीका करताना दिसतात, आरोप करताना दिसतात आणि आता स्वतः संजय राऊत एका खटल्यात अडकलेले आहेत, दोषी ठरलेले आहेत. त्यामुळे आता संजय राऊत काय भूमिका घेणार, त्यांचं आता पुढचं पाऊल काय असेल हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण संजय राऊतांसंदर्भात पाहतोय. संजय राऊत यांच्यावर अब्रू नुकसानीचा खटला दाखल करण्यात आलेला होता. त्यांच्या या खटल्यामध्ये ते दोषी ठरलेले आहेत. आताची सर्वात महत्त्वाची ही बातमी.
तर महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांची भ्रष्टाचाराची प्रकरणं खणून काढणारे भाजपा नेते किरीट सोमय्या यांची पत्नी मेधा सोमय्या यांनी दाखल केलेल्या अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊत यांना न्यायालयाने दोषी ठरवलं आणि या प्रकरणी संजय राऊत यांना 15 दिवसांची कैद सुनावण्यात आली आहे. 25 हजारांचा दंडही आकारण्यात आलाय. शिवडी कोर्टाने निकाल दिलाय. तर 2022 सालचं हे प्रकरण मीरा भाईंदर शौचालय प्रकरणात मेधा सोमय्यांवर त्यांनी आरोप केला होता आणि त्यानंतर त्यांनी न्यायालयात धाव घेतली होती, याचिका दाखल केली होती आणि या खटल्यात आता संजय राऊत दोषी ठरले आहेत. तर संजय राऊत यांनी मेधा सोमय्या या मीरा भाईंदर येथील एका शौचालय घोटाळ्यात सहभागी असल्याचा आरोप केला होता. या विरोधात मेधा सोमय्या यांनी शिवडी कोर्टात अब्रू नुकसानीचा खटला दाखल केला होता आणि या प्रकरणाची सुनावणी पूर्ण होऊन न्यायालयाने निकाल राखून ठेवला होता आणि या निकालाची सुनावणी झाली तेव्हा न्यायालयाने संजय राऊत दोषी असल्याचा निकाल दिलाय. न्यायालयाने संजय राऊत यांना 25 हजारांचा दंड आणि 15 दिवसांच्या कारावासाची शिक्षा सुनावली आणि हा संजय राऊत यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय. आता संजय राऊत यांना रीतसर न्यायालयासमोर हजर व्हावं लागेल, त्यानंतर ते कारावासाची शिक्षा कमी करण्याबाबत विनंती करू शकतात. मेधा सोमय्या यांनी शौचालय घोटाळा केला असा आरोप संजय राऊत यांनी केला होता आणि त्यानंतर या आरोपाचे पुरावे द्यावेत असं आव्हान किरीट सोमय्या यांनी संजय राऊत यांना दिलं होतं. मात्र संजय राऊत यांनी कोणतेही पुरावे न दिल्याने मेधा सोमय्या यांनी संजय राऊत यांच्यावर 100 कोटी रुपयांचा मानहानीचा दावा दाखल केला होता. तर संजय राऊत यांना यापूर्वीच मानहानी बदनामीची नोटीस दिली आहे. मुलुंड पोलीस स्टेशन येथे तक्रारही दाखल केली आहे. 1 रुपयाचा घोटाळा झालेला नसताना 1 रुपयाचा घोटाळाचे पुरावे त्याचबरोबर कागदपत्र नसताना संजय राऊत यांनी फक्त भीतीसाठी बदनाम करण्यासाठी हा अपप्रचार केला असल्याचा आरोप किरीट सोमय्या यांनी केला होता आणि आज संजय राऊत यांना या खटल्यात दोषी ठरवण्यात आलेला आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण जय महाराष्ट्रवर पाहतोय. महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांची भ्रष्टाचाराची प्रकरणं खणून काढणारे भाजपा नेते किरीट सोमय्या यांची पत्नी मेधा सोमय्या यांनी दाखल केलेल्या अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊत दोषी ठरले. तर या संदर्भात किरीट सोमय्या हे 1 वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत आणि या पत्रकार परिषदेत किरीट सोमय्या काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण किरीट सोमय्या आणि मेधा सोमय्या यांच्या बाजूने आता कोर्टाने निकाल दिलेला आहे. अब्रू नुकसानीच्या खटल्यात संजय राऊतांना आता दोषी ठरवण्यात आलंय. Medha Kirit Somaiya यांनी याचिका दाखल केली होती. संजय राऊतांना 15 दिवसांची कैद आणि 25 हजारांचा दंड ठोठावण्यात आलेला आहे.
त्या भ्रष्टाचाराच्या आरोपांवरून संजय राऊत आणि भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरूच आहेत. आता Medha Kirit Somaiya यांची 100 कोटींच्या शौचालय घोटाळ्याच्या नावाखाली छळ आणि बदनामी केल्याबद्दल संजय राऊत यांच्या विरोधात मुंबई येथील शिवडी न्यायालयात बुधवार 100 कोटींचा मानहानीचा खटला दाखल करण्यात आला होता. दरम्यान शौचालय घोटाळ्यानंतर संजय राऊत यांच्या विरोधात अब्रू नुकसानीची तक्रार करण्यात आली होती. किरीट सोमय्या यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांनी तक्रार केली होती आणि राऊतांविरोधात सोमय्या कुटुंबाची मुलुंडमधील नवघर पोलीस ठाण्यातही तक्रार दाखल करण्यात आली होती. तर संजय राऊत यांच्या विरोधात FIR करण्याचे आदेश मुंबई पोलीस आयुक्तांनी द्यावेत अशी मागणीही करण्यात आली होती. तर मीरा भाईंदरमध्ये एकूण 154 सार्वजनिक शौचालयांपैकी 16 शौचालयाचे बांधकाम करण्याचे कंत्राट सोमय्यांच्या पत्नी मेधा सोमय्या यांच्या युवक प्रतिष्ठानला मिळाले होते. बनावट कागदपत्र देऊन मीरा भाईंदर महापालिकेच्या अधिकाऱ्यांची फसवणूक केल्याचा आरोप यावेळी राऊतांकडून करण्यात आला. तसेच 3.5 कोटींपेक्षा अधिक रुपयांची बिलही घेतल्याचा आरोप त्यांच्यावर राऊतांनी केला आणि त्यानंतर मेधा सोमय्या यांनी न्यायालयात धाव घेतली, याचिका दाखल केली. हा मुद्दा आमदार प्रताप सरनाईक यांनी विधानसभेतही उपस्थित केला होता. पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे तेव्हाचे होते जेव्हा यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेशही दिले होते आणि त्याबाबतचा अहवाल महापालिका आयुक्त दिलीप ढोले यांनी शासनाला सादर केला होता. आणि त्यानंतर आज सुनावणी पार पडली आणि सुनावणी अंती संजय राऊत हे दोषी ठरले.